नमस्कार, मी Rajesh Mulkalwar आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कॉमेंट्स करायला व असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मिळवण्याकरिता बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. इयत्ता दुसरी, विषय मराठी, पाठ एकवीस, आपला भारत. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहेत, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्यांकाठी गावे आहेत, गावात लोक राहतात. भारतातील लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात, त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात, ते वेगवेगळे सण साजरे करतात. भारतात वेगवेगळी पिके होतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यांसारखी धान्ये पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा यांसारखी कडधान्ये पिकतात. केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात. लोकांच्या आहारात तेथील धान्ये, कडधान्ये, भाज्या आणि फळे असतात. भारतात अशी विविधता आहे. आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. शेतकरी शेतात कष्ट करतात. कामगार कारखान्यात काम करतात. सैनिक आपले रक्षण करतात. प्रत्येकजण देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न करतो. प्रत्येकाला वाटते, भारत माझा देश आहे, मी भारतीय आहे याचा मला अभिमान आहे.